Amravati जिल्ह्यातील 10 नगरपरिषद आणि 2 नगरपंचायत निवडणुकांमुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलं असताना धामणगाव रेल्वे नगरपरिषद निवडणूक विशेषतः लक्षवेधी ठरत आहे. गेल्या 15 वर्षापासून तेथे भाजपची सत्ता असून यावेळी थेट आमदार प्रताप अडसड यांच्या प्रतिष्ठेची लढत मानली जात आहे. कारण भाजपा पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी आमदार अडसड यांच्या भगिनी अर्चना रोठे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे ही निवडणूक आमदारांच्या प्रभावाची आणि राजकीय वजनदारीची मोठी परीक्षा ठरणार आहे. या मुकाबल्यात काँग्रेसनंही जोरदार आव्हान उभं केलं असून नगराध्यक्ष पदासाठी वर्षा देशमुख यांना उमेदवारी जाहीर केली आहे. भाजप आणि काँग्रेस यांच्यातील हा थेट सामना अधिकच रंगतदार ठरण्याची चिन्ह दिसत आहेत. दोन्ही पक्षांच्या उमेदवारांनी घरोघरी भेटी देत आपला प्रचार वेगात सुरू केला आहे. नागरिकांशी संवाद, स्थानिक प्रश्नांवर चर्चा, पथसंचालने आणि छोट्या सभा यामुळे धामणगावात उधाण आलं आहे. अर्चना रोठे यांनी गेल्या 15 वर्षाच्या विकासाचा दाखला देत विश्वास मागितला असताना वर्षा देशमुख यांनी बदलाची हाक देत नागरिकांचे प्रश्न ऐकून घेण्याचे आश्वासन दिले आहे. धामणगाव रेल्वे नगरपरिषद निवडणुकीतील ही प्रतिष्ठेची लढत कोणत्या बाजूने झुकते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
प्रचाराला सुरुवात झाली, कसा प्रतिसाद मिळतो आहे?
जनतेमधून प्रचंड प्रतिसाद आहे. मागच्या 15 वर्षामध्ये जे आपण भारतीय जनता पार्टीच्या इथे सत्ता असताना जे काही कामं केले तर त्या कामांचं फलित म्हणून लोकांचा हा प्रतिसाद आहे असं आम्ही या प्रतिसादाकडे बघतो. शेवटी जनता विकासाला प्राधान्य देत आली आहे आणि येणाऱ्या काळात जनता विकासालाच प्राधान्य देईल हा आम्हाला विश्वास आहे.
कुठले मुद्दे आहेत की जे ज्या काळामध्ये काही कारणास्तव होऊ शकले नाही, पण आता ते विजन तुम्ही घेऊन समोर जाणार?
नाही, कुठल्याही गावामध्ये मूलभूत समस्या ज्या असतात की रस्ते, पाणी, वीज, या बऱ्यापैकी मागच्या 15 वर्षाच्या काळामध्ये आटपत आला आहे आणि जे काही छोटं मोठं राहिलेलं आहे ते येणाऱ्या काळामध्ये आम्ही करणारच आहोत. त्याच्यामुळे जे बेसिक नीड्सचा जो आरडाओरडा असतो तो आपल्या गावामध्ये विशेष नाही आहे आणि नवीन कॉलनीज झाल्या तिथे काय जे काय थोडं छोटं राहिलेलं आहे ते आम्ही येणाऱ्या काळात करू. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आम्ही जे सगळे मेंबर आहोत तर याच्यामध्ये तुम्ही बघत असाल की 50% आरक्षणामुळे 50% महिला पण उभ्या आहेत नगरसेवकासाठी आणि 50% पुरुष. महिला सशक्तीकरण हा या गोष्टीवर आम्ही प्राधान्याने फोकस करणार आहोत. एक क्लस्टर अशा पद्धतीने तयार करावं जेणेकरून महिलांना त्यांच्या घरी काम मिळेल आणि त्यांना घराला पण वेळ देता येईल आणि दोन पैसे घरापर्यंत त्यांच्या आपोआप कसे पोहोचतील हा आमचा एक फोकस राहणार आहे आणि या गोष्टीवर आम्ही प्राधान्याने काम करू. त्याच्यानंतर बेरोजगारीच्या मुद्द्यावर आमचे नेते आदरणीय प्रतापदादा अडसड यांनी स्टील इंडस्ट्री इथे आणण्यासाठी प्रयत्न केल्या. मधल्या काळामध्ये तुम्ही ती बातमी पण बघितली असाल. तर त्या दृष्टीने बेरोजगारी दूर व्हावी, इथल्या मुलांना मुंबई पुण्याकडे न जाता इथेच कसा रोजगार मिळेल जेणेकरून इथले आईवडिलांसोबत त्यांना राहून इथल्या इथे सगळं काम करता येईल या दृष्टीने सुद्धा सगळे प्रयत्न असणार आहेत.
एक शेवटचाच प्रश्न आहे.
धामणगावमध्ये जे रस्ते आहेत ते लहान होत आहेत, वाहतूक मोठी झालेली आहे, त्याच्यामुळे हा कोंडी सोडवण्यासाठीचा काही प्लॅन?
आपण पाहिलं असेल, मध्यंतरी फाटकाचा फार प्रॉब्लेम येत होता, तर तिथे बायपास केला. पहिला रेल्वे अंडरब्रिजची जी कल्पना होती ते आमचे आदरणीय नेते अरुणभाऊ अडसड आणि प्रतापदादा अडसड यांनी निकाली काढली. त्यानंतर आता दुसरा अंडरब्रिज पण झालेला आहे. त्याच पद्धतीने अजून मालधक्क्याची पण वाहतूक वळवण्याच्या दृष्टीने दुसरा पण बायपास आपण प्रस्तावित करणार आहोत. आणि मोठ्या वाहतुकीसाठी ती मोठी वाहतूक बायपास केली तर वाहतुकीची कोंडी ही आपोआपच तो प्रश्न निकाली निघेल. तर त्याच्यामुळे आपण गावामध्ये जी वाहतूक येणार आहे मालधक्क्यासाठी स्पेशली एक बायपास प्रस्तावित करणार आहोत.